उद्धव ठाकरे साहेबांची जंगी सभा आज कल्याण लोकसभेत डोंबिवली येथे होणार होती. त्याची आपण तयारी पाहू शकता. माझी कॅमेरामॅनना विनंती असेल, कृपया सभेची एकदा तयारी देखील त्यांनी दाखवावी. अगदी संपूर्ण तयारी झाली असताना 3, 3:15 वाजता केवळ डोंबिवलीत नाही तर संपूर्ण मुंबईपासून सगळ्या परिसरात जो काही वादळी पाऊस आलेला आहे त्याच्यामुळे सगळं परिस्थिती तर आपण पाहू शकता. आणि फक्त तेवढंच नाही, हवामान खात्याचा असा अंदाज आहे की परत एकदा 7:30-8 वाजता म्हणजे सभा जेव्हा रंगलेली असेल त्यावेळी सुद्धा परत एकदा मुसळधार पाऊस येऊ शकतो. आणि एकदा उद्धव ठाकरे साहेब इकडे आल्यानंतर हजारोंच्या संख्येने नागरिक इकडे येतील, कार्यकर्ते इकडे येतील आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये आणि नागरिकांमध्ये कोणते व्यत्यय येऊ नये. मुसळधार पाऊस असला तर मोठं मार्गदर्शन करता येत नाही, सविस्तर बोलता येत नाही. त्यामुळे सगळं लक्षात घेता शेवटी महत्त्वाचं काय, उद्धव ठाकरे साहेबांनी कल्याण लोकसभेत येऊन आमच्या उमेदवारासाठी प्रचार करून जनतेची मनं जिंकणं. ते आता आम्हाला नवीन तारीख मिळालेली आहे, 16 तारखेला उद्धव ठाकरे साहेब इकडे येणार आहेत. आम्ही आता निवडणूक आयोगाकडे विचारणा केलेली आहे की कुठल्या कुठल्या जागा, कुठली कुठली मैदानं किंवा कुठले कुठले चांगले स्पॉट अवेलेबल आहेत, त्यामध्ये एक निवडून 16 तारखेला आता आमची सभा होणार.